नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा. नवीन वर्ष सुरू झालं की आपण सगळेजण भविष्याची स्वप्न बघतो. नवीन घर, नवीन गाडी, बँक बॅलेन्स. पण बऱ्याचदा वर्षाचा शेवट होतो आणि हातात काही उरत नाही. का? कारण आपण धावायला तर सुरुवात करतो, पण चुकीच्या दिशेने. म्हणूनच आज मी तुम्हाला नवीन वर्षाची पहिली आर्थिक पायरी सांगणार आहे. जर तुम्ही ही पहिली पायरी नीट चढलात तर पुढचा रस्ता आपोआप सोपा होईल. ती पहिली पाय पायरी आहे तुमचं आर्थिक जी पी एस सेट करा. तुम्हाला कुठेही गावाला जायचं असेल तर तुम्ही गुगल मॅप्स लावला तर ते सर्वात आधी काय विचारतं? ते विचारतं your current location. जोपर्यंत तुम्ही सध्या कुठे आहात हे मॅपला कळत नाही, तोपर्यंत मॅप तुम्हाला रस्ता दाखवू शकत नाही. आर्थिक नियोजनातही हेच सत्य आहे. श्रीमंत होण्याआधी तुम्हाला हे स्वीकारावं लागेल की आज तुमची परिस्थिती काय आहे. आजच एक डायरी घ्या आणि या पहिल्या पायरीवरती तीन गोष्टी लिहा. फर्स्ट, माझ्यावर एकूण किती कर्ज आहे? सेकंड, माझ्याकडे एकूण बचत किती आहे? थर्ड, माझा महिन्याचा फिक्स खर्च किती आहे? जेव्हा तुम्ही हे कागदावर लिहिता तेव्हा भीती वाटते, पण ती भीतीच तुम्हाला कामाला लावते. ही आहे तुमची पहिली पायरी, वास्तवाला सामोरे जाणे. एकदा का तुमचं करंट लोकेशन समजलं की मग पुढच्या तीन पायऱ्या चढा. दुसरी पायरी, पैशाची गळती थांबवा. आता तुम्हाला कळलंय की कर्ज किती आहे, मग नवीन कर्ज घेण्याआधी जुन्या कर्जाचे हप्ते कसे कमी करता येतील ते बघा. क्रेडिट कार्डचा वापर बंद करा. जिथे गरज नाही तिथे नाही म्हणायला शिका. लक्षात ठेवा, छिद्र असलेल्या जहाजात बसून समुद्र पार करता येत नाही. आधी ती छिद्र बुजवावी लागतात. तिसरी पायरी, स्वतःला श्रीमंत करा, जगाला नाही. पगार आल्यावर आपण दूधवाला, घरमालक, हॉटेलवाला सगळ्यांना श्रीमंत करतो. यावर्षी नियम बदला. पगार जमा झाला की त्यातला वीस पर्सेंट हिस्सा कोणालाच द्यायचा नाही. तो भविष्यासाठी बाजूला काढायचा. हा तुमचा हक्क आहे. उरलेल्या ऐंशीमध्ये दुनियादारी करा. ही सवय तुम्हाला श्रीमंतीकडे घेऊन जाईल. चौथी पायरी, झोपेतही पैसा कमवा. फक्त कष्ट करून कोणीच श्रीमंत होत नाही. श्रीमंत तो होतो ज्याचा पैसा त्याच्यासाठी कष्ट करतो. तुमची बचत नुसती खात्यात ठेवू नका, तिला कामाला लावा. Mutual fund, P P F किंवा सोन्यात गुंतवणूक करा. आजची छोटी गुंतवणूक उद्याचं मोठं साम्राज्य बनवू शकते. तर मित्रांनो, स्वप्न बघणं सोपं आहे, पण पहिली पायरी चढणं कठीण आहे. या नवीन वर्षात नुसते संकल्प करू नका, तर आजच तुमचा आर्थिक जी पी एस तपासा. ज्या दिवशी तुम्ही कागदावर तुमचा हिशोब लिहाल त्याच दिवशी तुमची श्रीमंतीकडे वाटचाल सुरू होईल. जर तुम्ही ही पहिली पायरी चढायला तयार असाल तर कमेंटमध्ये लिहा I am ready. Video आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.